इकडे बिर्याणी होत आली आहे आणि इकडे सुक्कं सुद्धा होत आलंय. तर सगळं झालं, खरं मीठच घातलेलं नाही मी. शिजवताना थोडं घातलं होतं, पण बिर्याणीसाठी जे पाहिजे आणि सुक्यासाठी जे पाहिजे त्याच्यात मी मीठच घातलं नाही. पटकन घालून घेते आता. प्रतुल्य आता उठलाय. वाजलेत आता किती? अकरा ए एम.
मी लय बिझी माणूस आहे. सगळ्यात जास्त झोप या घरात मला पाहिजे.
काय म्हणला?
मी लय बिझी माणूस आहे. सगळ्यात जास्त झोप या घरात मला पाहिजे.
का ड्युटीला जातो कुठं? मग शेतात कामाला जातो?
नाही.
मग
रोज सायकलवर नाही यायचा, दमछाट होती माणसाची.
हो. आणि जागो जागो तर डबल वेळा जातोय, स्कूलला जातो, क्लासला जातो.
तेव्हा तेवढं खातोय, भरपाई होत्या.
मग तू पण खात जा.
मला नाही खायचं, मी ढोला होईन.
हम्म. मग आता कुठं चाललाय?
कोंबडा कापून यायला.
काय
कोंबडा कापायला.
आवाज येणार रे?
कोंबडा कापायला.
कुठे आहे कोंबडा? म्हणजे पप्पाचं आणि तुझं चांगलंच प्लॅनिंग झालंय रे. काय है ना? बघू दिस ना की. अगं नको म्हणलं तरी कोंबडा आणलाय आणि आता कोंबडा बनवायचा. मी बघतोय बघतो पण कसा <laughs> गप्प बसलाय मगासपासून. लवकर ये मग, मला पण जायचंय बाहेर. हा
मोबाईल आमचा.
पाहिलं, स्वयंपाक सगळा तयार झालेला आहे आणि परत आता मला डबल स्वयंपाक करावा लागणार आहे. पाहू शकता इथे आलू मटरची भाजी तयार आहे, पिठलं आहे, चपात्या भात सगळं तयार आहे. आणि आता पुन्हा मला आता चिकन बनवावं लागणार आहे. तर परत कांदे कापा, सगळं करा, आवरा आणि स्वयंपाक रेडी करायचा आहे, कारण साहेब येतील जेवायला. लागते आता मी कामाला.
मस्त असा कांदा भाजून घेणार आहे खरपूस. इकडे कोंबडा चांगला शिजलेला आहे आणि इकडे सुक्कं बनवणार आहे. तर बघूयात आता किती वेळ लागतोय. तर कोथिंबीर, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, पुदिना आणि इकडे वाटण केलेलं आहे आलं लसूण, परत खोबरं कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट केलेली आहे. तर चला तर आता मी आता ह्या कोथिंबीर आणि पुदिन्याला चांगलं स्वच्छ धुवून मस्त बारीक चिरून घेते. टोमॅटोसुद्धा कापून घ्यायचेत. तर पाहूयात, फोडणी देत देत आता सगळं काम करायचं आहे, कारण जरा बाहेर पण जायचं आहे, त्यामुळे लवकरात लवकर होईल असं पाहते. तर साहेबांची फरमाईश आहे की बिर्याणीसुद्धा बनव, सुक्कंसुद्धा बनव. तर चाललंय घाईघाईमध्ये बनवायचं, कशी होते माहीत नाही, पण चालू तर आहे. सगळी तयारी झाली आहे, आता फक्त फोडणी द्यायचं काम करते. तर <laughs> आज साधा स्वयंपाक पण आहे, म्हणजे व्हेज पण आहे आणि नॉनव्हेज पण आहे जेवण. <laughs> बघूयात आता संपणार आहे की नाही. तर बिर्याणीची तयारी चालू आहे. मसाला सगळा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण तांदूळ घालणार आहोत आणि नंतर यामधले सगळं रस्सा आणि थोडेसे पीस यामध्ये जाणार आहेत आणि बाकीचे पीस सगळे सुक्कं बनवण्यासाठी जाणार आहे. तर बघूयात. तर तांदूळ घातलेले आहेत आणि त्यामध्ये थोडासा चिकन मसाला घातलेला आहे टेस्ट येण्यासाठी. बिर्याणीची सगळी तयारी झाली आहे, आता फक्त तांदूळ शिजले की झाली बिर्याणी. आणि इथे आहे सुक्कं बनवायचं, तर त्याचा सुद्धा मसाला तयार आहे. आता फक्त पीस घालून झाले की थोडा वेळ पाच दहा मिनिटं सुक्कं सुद्धा होईल.
इकडे बिर्याणी होत आली आहे आणि इकडे सुक्क सुद्धा होत आले. तर सगळं झालं, खरं मीठच घातलेलं नाही मी. शिजवताना थोडं घातलं होतं, पण बिर्याणीसाठी जे पाहिजे आणि सुक्यासाठी जे पाहिजे त्याच्यात मी मीठच घातलं नाही. पटकन घालून घेते आता. तर फायनली सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोडीशी कोथिंबीर वरती मस्त असा स्वाद येण्यासाठी. झालं आता एकदाचा स्वयंपाक.
हमारे बीच थोड़ा सा झगड़ा हुआ है.
कसं झालंय?
एक नंबर, जबरदस्त.
प्रतू जेवलात तर कोंबडाच खाणार, नाही तर नाही, है ना? काय जाग? हा.
हाँ, तो बरोबर बोला था मैंने, सुबह की चाय के साथ कोई एडजस्टमेंट नहीं हो सकता.